Look. Look हे अगदी कॉमन क्रियापद आहे. लुक म्हणजे पाहणे किंवा बघ, बघणे. पण त्या लुक या क्रियापदाच्या पुढे एक शब्द जर वेगळा वेगळा घेतला तर अर्थ किती बदलतात हे आता आपण पाहूया झटकन. Look here, look here, इथे पहा. हे नुसतं आपण लुक घेतलं. आता जर मी म्हटलं look at that scene, look at that scene, त्या दृश्याकडे पहा. लुक ॲट, कडे पाहणे. Look after your mother, look after your mother. Look after, एखाद्या व्यक्तीची काळजी घेणे. Look into this matter, look into this matter, या गोष्टीत लक्ष घाल. लुक इन टू, एखाद्या गोष्टीत लक्ष घालणं. Looking forward to your favourable reply, looking forward to your favourable reply, तुमच्या चांगल्या उत्तराची मी वाट पाहत आहे. तुमच्या चांगल्या उत्तराची वाट पाहत आहे. लुक फॉरवर्ड टू असं म्हटलं की एखाद्या गोष्टीची वाट पाहणं. You look like a clown today, you look like a clown today. You look like, तू दिसत आहेस. कोणासारखा? अ क्लाउन, विदूषक. विदूषकासारखा तू आज दिसत आहेस. लुक लाईक, कोणासारखं तरी दिसणं. आणि I am looking for Mrs. Shah, I am looking for Mrs. Shah असं जर मी म्हटलं तर अर्थ होतो मी मिसेस शहांना शोधत आहे. लुक फॉर, लुक फॉर, लुकच्या पुढे फॉर हे प्रेपोजिशन घेतलं की अर्थ कोणाला तरी शोधणं. असं आहे एक गंमत इंग्लिश या भाषेची. असेच पाहत राहा शॉर्ट्समध्ये अँड व्हिडिओज सुद्धा. Thank you very much, bye.